Good morning friends, welcome back. स्वागत आहे तुमचं नील स्टुडिओमध्ये. ओम साईराम.
ओम साईराम.
तर फ्रेंड्स, सकाळचे वाजलेत पावणे सहा आणि आम्ही दोघं जण झालेलो आहोत रेडी. तर आम्ही दोघं जातो आहोत ट्रेकवर. मुलं झोपलेली आहेत, फक्त आम्ही दोघंच जाणार आहोत. आणि आम्ही कुठे जातो आहोत हे तुम्हाला पुढे माहिती पडेल, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघावा लागेल. तो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. फ्रेंड्स, सहा वाजून सात मिनिटं झालेत आणि आम्ही दोघं जण घरातून निघालेलो आहोत. एक्सायटेड? मी जास्त. हे फ्रेंड, सकाळचे सव्वा सहा झाले आहेत आणि तरी सुद्धा रोडवरती भरपूर गर्दी आहे. आज संडे आहे ना, आज सर्वेच सर्वेच मीन्स बरेच लोक बाहेर फिरायला वगैरे निघतील, तर बरीच गर्दी आहे. वा, तर मस्त शेकोटी चालली आहे. फ्रेंड्स, पुढे बघा केवढी ट्रॉफिक झाली आहे. सकाळच्या साडेसहा वाजेला एवढी ट्रॉफिक आहे इथं, माहित नाही का. फायनली पंधरा मिनिटं थांबल्याच्या नंतर, म्हणजे ट्रॉफिक मध्ये पंधरा मिनिटं थांबल्यानंतर आत्ता आम्ही इथून निघालोय. पुण्यातले असेल त्यांना हा रस्ता बघून आणि हे सर्व बघून कळलं असेल की आत्ता आम्ही कुठे जातोय. तर आमच्या डेस्टिनेशनच्या आम्ही थोडं जवळच आहोत, लवकरच आम्ही तिथं पोहोचू. फ्रेंड्स, आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहोत आणि तुम्हाला मागे फॉग आहे म्हणून दिसत नसेल, पण मागे फोर्ट आहे आणि कळलंच असेल कोणता फोर्ट आहे. तर आम्ही आलो आहोत sinhgad fortला आणि इथून आम्ही आता वरती पायथ्यापासून आम्ही वरती चढून जाणार आहोत. तर चला, कसा अनुभव येतो बघूया. तर फ्रेंड्स, इथं वरती आहे sinhgad fort. तर आपल्याला ट्रेक करून जायचं आहे इथून. तर फ्रेंड्स, इथून आपली ट्रेकिंग स्टार्ट होते. सेवन थर्टीला आम्ही स्टार्ट केलेलं आहे चालायला. तर आता बघूया किती वाजेपर्यंत आपण वरती पोहोचतो.
हे बघा, समोर फोर्ट दिसतोय. अजून आपण अर्धेही नाही आलोय. पावणे आठ वाजलेत आणि सनराईज ऑलरेडी झाला आहे, बट आपल्याला सनराईज दिसत नाही आहे, कारण समोर जी हिल आहे त्या हिलच्या पाठीमागे सनराईज झाला आहे, त्यामुळे आपल्याला सनराईज बघायला नाही भेटला. ती भारी व्ह्यू आहे फ्रेंड. खाली जिथं आपण गाडी पार्किंग केली ना, आपण तिथं गाडी पार्किंग केली आणि तिथून वरती चढून आलोय. लॉकडाऊनपासनं गड चढणं वगैरे बंद झालंय आणि वेटही वाढलंय, त्याच्यामुळे मला खूप दम लागलाय. पण निलेश खूप फास्ट चालू आहे, चालतायत. जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव महादेव.
हा, तर ऑलमोस्ट दोन तासानंतर आम्ही ट्रेक संपवली आहे. थोडा उशीर झाला आहे म्हणजे,
because मी कारण चालण्याची सवय राहिली नाही, लॉकडाऊनपासून चालणं फिरणं बंद झालंय, हेल्थही वाढली आहे, त्याच्यामुळे मला चढताना खूप त्रास झालाय.
बट गुड जॉब, मस्त. आफ्टर लॉंग टाईम पूर्ण केलं तिनं. तर चला आता थोडंसं सिंहगड फिरू आणि मग परतीची वाट. चला, फायनली
मोठ्याने मोठ्याने.
आलो सिंहगडावर.
फ्रेंड्स, फायनली आम्ही वरती पोहोचलेलो आहेत आणि इथून सुरू झालेला आहे गडाच्या पायऱ्या. पायऱ्या मीन्स गड चालू झालेला आहे. याच्या बॅक साईडला तिथून गाडी पार्किंग करून मग येऊ शकतो. तर फ्रेंड्स, इथे पुणे दरवाजा दोन आला आहे.
ये काम सबके
थकले? थोडंसंच थकणार तुम्ही, मी तर खूपच थकली. पण छान वाटतं गडावर आल्यानंतर.
Sinhagad फोर्टचा फुल ब्लॉग तुम्हाला आमच्या एक्सप्लोर विथ खानदेशी फॅमिली ह्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटेल. तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तुम्ही नक्की जाऊन तो ब्लॉग तिथे बघा.
राजे कोंढाण्याच्या स्वारीवरती कोण जाणार? आमच्या राजानं जायचं नसतं. आणि आम्ही मुलाच्या लग्नात वनवास करतो. रायबाचं लग्न म्हणून उमरशाला रायबाचा मंडप सजलेला होता. सन्या चौघड्यांचा आवाज, हळदीचा समारंभ. आणि तानाजी मालुसरे म्हणाले इथं रायगडाला, राज आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. म्हणून तारीख दिली चार फेब्रुवारी.
बऱ्याच वर्षाआधी जेव्हा मी I think पहिल्यांदा सिंहगडला आलो होतो, तर तेव्हा आम्ही ते एक फोटो काढला होता. त्याला मला वाटतं चौदा तेरा चौदा वर्ष झाले असतील. तो फोटो आजही आमच्याकडे आहे. तर इथं आल्यानंतर त्याची आठवण येते आम्हाला.
हे फ्रेंड्स, सिंहगड फिरून झालाय. आता आम्ही खाली जाणार आहे. अजून आपल्याला बरंच खाली जायचंय चालून. आता वाजलेत, किती वाजले असतील, साडे अकरा वाजत आलेत.
साडे अकरा.
आणि उचला उतरायला आपल्याला नाही म्हटलं तरी एक दीड तास लागेल ना, तर एक दीड तास अजून आपल्याला खाली उतरायला लागेल. तर आता जाऊया खाली.
चढण्यापेक्षा उतरणं जास्त हार्ड आणि माझा पाय दुखायला लागला आता.
वा, फायनली खाली पोहोचलो आम्ही आता. वाटत असेल चेहऱ्यावरनं फुल टायर्ड, पण फायनली ट्रेक करून पोहोचलो.
पोचलोय.
आता पोहोचणार घरी आणि मग करणार आराम. <laughs> Bye bye, see you.
सिंहगडवरनं फिरून आल्याच्या नंतर आम्ही दोघं जण जरा रेस्ट करत होतो. खूप थकलो होतो, पाय अजूनही दुखतायत आणि मला तर वाटतंय दोन तीन दिवस हे पाय असेच दुखणार आहेत. तर आम्ही थोडा वेळ रेस्ट केली, फ्रेश झालो आणि आता थोड्या वेळानंतर आम्ही झालंच तर बाहेर जाऊ. उद्या माझ्या मैत्रिणीच्या घराची वास्तुपूजा आहे, तर तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे, तर तेच डिस्कस करतो की काय गिफ्ट द्यावं. तर आता बघू काय घेता येईल. तर उद्या मी तिच्या घरी पूजेला जाणार आहे. हे फ्रेंड्स, आम्ही सिंहगडवरती गेल्यामुळे तिथं रेंज नव्हती. रेंज नसल्यामुळे आजचा ब्लॉग जरा लेट आला. म्हणजे काल जो तुम्ही ब्लॉग बघितला तो लेट आला. तर सिंहगडवर नेटवर्क नसल्यामुळे आणि आम्हा आम्हाला खाली उतरून यायला दोन वाजले. त्याच्यानंतर मग मी त्याला अपलोड केला, तेव्हा नेटवर्क पण लवकर घेत नव्हता. मोबाईल स्विच ऑफ केला, त्याच्यानंतर ऑन केला, मग तो नेटवर्क घ्यायला लागला. तर त्याच्यामुळे जो ब्लॉग आला आहे ना तो थोडा लेट आलेला आहे नेटवर्क नसल्यामुळे. फ्रेंड्स, आम्ही मार्केटमध्ये जातोय मैत्रिणीसाठी गिफ्ट घ्यायला, वास्तुपूजेचं गिफ्ट घ्यायला. तर आता बघूया काय घेतो म्हणून. हे फ्रेंड्स, मी घरी आली मार्केटमधनं आणि मी तिच्यासाठी गिफ्टही घेऊन आली आहे. गिफ्ट तर पॅक आहे, तर उद्या तिच्याकडनंच मी रिव्हील करेल की काय गिफ्ट आहे. बस तिला आवडलं पाहिजे गिफ्ट, एवढंच आहे. आम्ही दोघांनी खूप फिरून गिफ्ट चॉईस केलेलं आहे आणि चॉईस लिलेश रावांची आहे. तर बस तिला आता आवडलं पाहिजे गिफ्ट, एवढीच आमची इच्छा आहे. आणि गेलोच आहे तर मग आपण पण चान्स मारून घ्यायचा, म्हणून मी लिलेशला थोडासा फटका लावला आहे. मी हे फ्लॉवर पॉट घेतलं आहे, हे फ्लॉवर पॉट आणि हे फुलं, सनफ्लॉवर. सनफ्लॉवर यासाठी की विवेनला खूप आवडतात आणि मलाही आवडतात. आणि फ्लॉवर पॉट खूप छान आहे, मला खूप आवडलं, म्हणून मी हे दोघंही घेतले. तर फ्रेंड्स, आत्ता वाजले सव्वा आठ. माझी स्वयंपाक करण्याची कॅपॅसिटी बिलकुल नाही आहे, म्हणून मी लिलेशला रिक्वेस्ट करते की काहीतरी ऑनलाईन मागवून घ्या, कारण माझे पायही खूप दुखत आहेत, तेही थकलेले आहेत, मीही थकलेली आहे. आणि तसेच आम्ही पिंपरीमध्ये गिफ्ट घेण्यासाठी गेलो, खूप शोधाशोध केली मार्केटमध्ये गेल्यावरती, तेव्हा कुठे आम्हाला गिफ्ट आवडलं आहे. तर त्यामुळे मी त्यांना म्हटलं की काहीतरी तुम्ही ऑनलाईनच मागवून घ्या. तर ते आता बघतायत काय मागवायचं. आणि मी थोडी आता फ्रेश होते, खूप दमली मी आज.
फ्रेंड्स, तर हा होता आजचा दिवस, आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.